हाय भावा बहिणींनो, गेलतं बघा बाबा माझा शेवट होता बघा सध्याला भावा बहिणींनो, गेलतं बघा वाजवायला. बघा आता तेवढं चालू भावा बहिणी वाजवून. हे कोण असं पैसे बघायला भेटत भावा बहिणींनो, लय इतका नाही भेटलं बरं का, आपलं भेटलं प प- पाचशे रुपये भेटला भावा बहिणींनो. एवढं आपले जत्रा पार पार पाडायची आता भावा बहिणींनो. आता येते काय आय आज आईला काय नुसतं येतो खोकला येतो या अंग टाकलं होता नुसतं आईला.
खोकलाच राहणार बाबा. माझं तर जम्पर बी तिकडच,
बाबांना काय परत इतके येते आहे का नाही नाटकी लय ती करते, लय लगेच करते, कोणाची बी नकल करते.
साड्या तिकडच पडल्यात.
तर बाबांनो आज झाला संदल शेवटचा आणि आता पुढच्याला कापा कापी आहे भावा बहिणींनो.
पुढच्या महिन्यात नाही, अकरा
म्हणजे बकर बकर
मस्त
महिन्यात आहे.
पडणार आहे बकर उद्याच्याला.
मटणाची तयारी केली आहे ना,
आता कापा कापी कापा काप.
मटणाची तयारी केली मटणाची आव्यानं. पाचशे रुपये आला तयार.
आणि किती किती
त्याला म्हणलं ते की जत्रात खर्च आला तर मला म्हणतोय की अं, मटणाला आणलं तर मी मटण उद्या आणायचं नाही बे.
बाबा बहिणींनो देव दिवसाला शंभर रुपये म्हणजे म्हणजे असं झालं. आणि पाच दिवसाचा आम्ही पैसे पैसे रुपये आणला बघा.
पाच दिवसाचा पाचशे दिवसाला शंभर.
शंभर रुपयाला एक दिवस.
हां बरं आहे की आपलं नसल्या नसल्यापेक्षा काय तर नाही तर या असंच बसलो असतो घरी.
पण बरं आहे की बाबा, काहीतरी काहीतरी कला आहे अंगात, मग काय तर.
पण तुला बोलावते ती पण वाजवा.
बाबा बहिणींनो काय ना काय अंगात कला असो म्हणजे असली का नाही की कुठे बी बाबा कोणा देवदेव असू द्या कोणाचं काय असू द्या म्हणजे लगेच सांगतात ना बाबा बाबती म्हणजे येतात बोलवायला असं असं का असं असं आमचं आहे या वाजवायला येतो म्हणलं का तुमचा असं देऊन टाकतो. ल- लगेच बाबा बनवून गाडी चाल चालू करायची लगेच लगेच गा अडक अडकवायची काकत लगेच निघायचं आणायचं पैसे रुपये मिळवून.
निघाय जायचं निघायचं.
बा भाऊ पण तेवढं प पाचशे रुपयासाठी अख्खा दिवस लागतो घालवायला काम करून. आणि असं होतं या घर पटत घर घर पटत हाताला भाऊ बहिणींना.
दाखव दाखव.
निघून येत येत
हाताने चुना
अरे पण हाताने येडं मग तर करल का रे?
मला बघितलं की मग.
चुना खालाय लागलाय.
आता हातात नव्हतं म्हणलं काय करायचं मग.
हाताचं सॉक्स आणखी भेटेल शंभर एक रुपयाला,
साठ साठ रुपयाला भेटत आता बघू.
आणि मग लबर साठ रुपयासाठी हात फोडून घ्यायचं.
बाबा पण आज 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 होतं होतं बरं का काम, पण काय काय
ओ असं चुरून टाकायचं समोसा
अहो,
त्याच्यामुळं आज होतं
आणि असं चोळायचं.
चुना कशाला कालावताय तुम्ही?
संध्यामुळे उद्या नाही.
चुना चुना कशाला कालावताय?
अगं ते आतलं गोठत नाही ते असं गोठायला त्याला केलं तर जुनं कालावलं.
हा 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 होय, आणि हाताने होय.
आता हातात नव्हतं म्हटलं हातच घातलं.
अयो, अरे ते माणसाने केलं तर हे होतंय, फाटतंय सगळं.
चुना खाल्ला तरी माणसाचे दानपडा फाटतात.
हो
आणि कुशल हाताने चुना खालाय लावलाय बाय. त्या
बर
मला बघ दे
महिन्याला म्हणलं की
थांब.
इकडं.
सकाळी एवढं.
आता बाबा बनवून आता मोठा आकार तर म्हणजे फोन केलता बरं का म्या, हे बाबा येत लगेच येऊन जा, पण ते बाबा बनवून का तब्येत तिची व्यवस्थित नाही एवढी.
बघ कसं नाही.
ते तर नाही बघा आली.
ते दुखते पाटाडा.
हे गेल ते वसायला म्हणलं मग हे जत्रा मा तिला म्हणलं होतं ये, तू तर ये म्हणलं होता.
मोडतील ती बाहेर गप्पी.
मी आली तिकड तुझ्या दाजीला पण चर्चेला म्हणलं पण आलं नाही तर ते.
दाजी ॲड सोडून वाटलं होतं त्यातलं म्हणलं होतं दाजी आहे म्हणून तुम्ही बी. मग ते म्हणलं मला काम आहे, मी काय नाही होत, त्याच्यामुळे भाऊ बहिणीनं दाजी गाणं नाही शकलं, त्यांना काम होतं.
मला म्हणलं जाऊन ए पोराकडे उभं.
हा काय आले
पण पहिल्यासारखी जी रोनक होती ती रोनकच नाही आहे का नाही?
बाबा बनवून ते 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 पण. हम्म.
पहिली जी रोनक होती ना तशी रोनकच नाही.
हम्म.
पण आता काय बी म्हण, आणि आता तर हे ह्या वर्षी तर तसलं मोठं पाळणं बी नाही आलं
जागाच नाही म्हणून पाण्यात येतच नाही.
आहे ना.
हा ते जसल्या त्या तसल्या गाड्या आल्या तर तसल्या पळानं बारकं
काय ते लिंबाला पाळणं आमचे पण जत्रत नाही ती येत पाळणं बी.
जागा नसल्यामुळं.
आता घरात गेल्या पाक जत्रा त्या ह्याच्यात झाली असली.
तेवढं झाले पण गे होती तेवढी जागा आहे की गेल्या वर्षी होती मग काय
कुठली तर सारं पटांगणात होत ते चावडेली मध्येच बांधली.
आहे ना.
कुठल्या सावडीमध्ये बांधली? सावडी नाही ती, ते ऑफिस आहे.
मग काय, मग ती मध्येच बांधलं नाही होय, तिथं किती बसत होते दुकानाने.
मग काय
पहिली लय मोठी जत्रा भरायची,
आता ना आधी भरायची तेव्हा ती जागा बिगा, आता ना जागा एवढी.
आता जागा ठेवली नाही, ग्राउंड ठेवलं नाही कुठं
हम्म.
असं केलंय. आणि आहे तिथं पण जनावर म्हशी ही बांधते ती गया ढोर.
आता हम्म. आता काय राव वरच्याला बकरे गुरुवार कुस्त्या जा जत्रा.
साडका सुडका नीट केलेला त्या सुद्धा नीट नाही, सारे गुरं ढोर केल्या.
जत्रा झाली. अशा दिवस गेला होतं आता पोराचा दिवस जायचा.
मग झाली जत्रा पडली पाडा.
हम्म.
उद्याचा झाला की तर विषय सांगतो.
हम्म. गुरुवार तर मोठं माणसं निघून जा निघून जाणार उठून.
ऑर्केस्ट्रा तर कसला आहे काय मग.
चांगला आहे बघा सारखा हे हा चला की चांगलं
हम्म.
कोण गारट्यात बसायचंय बाय.
थंड वाजायला लागल्या, कोण बघत बसलंय.
आहे. चार पाच गाणं ऐकून यायची
हम्म.
ऐका ना भावा बहिणींनो.
तू त्याला डाएट करून ये.
ते गेल्या वर्षी होत तिकडच पाहिजे, गेल्या वर्षी होत तिकडच पाहिजे ते
ज्ञान नाही मला बेवडे ना बघू वाटत, झोप येते मला.
तुझ्या दातात काय लागलंय का? ते लागलंय का फटफटली काय झालं तुझ्या दाताला?
कुठं
मध्ये त्या दातात हा हा
येतंय येतंय फट नाही पडली, कुठं पडली?
काहीतरी आहे ते.
फट फट पडली असेल.
अयो, किती फट पडली आहे काय ग
हम्म फट पडली.
एवढी?
भाऊ आता आईचं काय, आईनं काय बेत केला काय माहिती, बकर का काय केलं का नाही त्या
केला बा.
बकर नाही मग केलं
बॉम्बला सारखं वास येतोय बाबा मला तर.
त्यानं केलं बोंबील.
बोंबलाच कालवण भात.
काय रे?
हम्म, भाकरी दोन आहेत सकाळच्या.
राहू दे.
हम्म, कशाला म्हणलं नको. खाऊ वाटाना कोणाला कोण खायला.
आता भावा बोलून काम तर काय म्हणजे होतं बरं का, काम संपलंय आता. बघू आता त्या पाहिला कामाचा, आता एवढं जत्रा झाल्यावर काम चालू करायचं.
आलत की सकाळी मिस्तर एक जण.
हे तर कामाचं लय अवघड आहे पण अरे.
आहे काय माहिती काम आहे की फक्त काय होतंय
हा, पण असं कंटिन्यू काम नसतं ते इथं.
मग माझं काम आहे सेंटरचे काम आहे कंटिन्यू.
सेंटरिंगच्या का आता हे सेंटरिंगचंच काम होतं बरं का, पण आमच्या तर गावठी म्हणजे आमच्या इथं सारखं कंटिन्यू काम असतं ते बरं का. हे जाते तर पण सेंटरिंगचं काम नाही बाबा, तो
इथं
तुला गजरा तरी
आधीच हे नाही,
ते तसला माल असतो.
तो आधी ध्यानबाज नाही गेला असल्या फळ्या सळ्यान काय बी.
सेंटरिंगचं काम लय धोकेबाज असतं.
हम्म
त्या पिलटीन हिन लावायच्या आणि हिन एखादी पिलेट हो इथंच पडली होती पिलेट त्या चावडीची त्या आगाव पडली असती.
मग काय तर हे काय खरं नसतं ते सेंटरिंगचं हिरीचं काम काय खरं नसतं.
हम्म.
हिरीच्या एक कामाला कधी जाऊ नाही.
मग मला म्हणलं होतं मिस्तर येतो का तसलं, मी म्हणलं तसलं ना काम करत मी, आपलं बांधकाम मीच तुम्ही काही सांगा तसलं काम मला.
हं. मग काय तर
मग बा भाऊ बनवून काय होतं ते ते वरच्या मजल्या असं तसं म्हणजे ते वाटत ना.
त्यात वजन तुझे तुलाच म्हणजे नाही का हाय हे असल्यामुळं
बाबा बोलून वरच्या मजल्या काम असलं काय होतंय, शिमेंट असतं खाली, खाली वर व्हायचं असेल पोती.
बसले माहेर गजराला मस्त पैकी
बघा ह्याला काय खात तसं आणला
नटली की जत्राची नटली बाबा.
नटू दे की
बाळा येत नाही का की
बाळ ऐकताय का बाळ?
गारगर लागतंय का ना तुला?
हा
ऐकत नाही अजिबात बाळ. ही बाळ लय बाळ लय ते आहे गुणाचा बाळ आहे.
आय
झोपला का ना अजून?
नाही
जरा खेळतोच का
खेळते फक्त.
बाबा खेळतोय बाई.
हम्म.
तिकडे तो आता का ना बघाय संदर.
मी वय नाही, मी तिथं बसले ते जम्पिंग जपामध्ये बसवलेली.
हम्म? किती वेळ?
<laughs> लय वाटलं बसवली होती.
होय.
हा लय गार लागतंय बाबा. हिला जम्पिंग जपामध्ये बसवली, बसले म्हणते तशी नेहा ताईच्या तिथं.
भावा बहीण मावल्या बसल्या का म्हणजे सारखंच म्हणते मला बसायचंय बसायचंय बसायचंय. तिचं मन भरतच नाही एकदा त्याला बसवायला जीपिंग मध्ये.
नेहा ताई सांगायला आलते ना
कुठं?
इथं?
नाही.
आलते की
नाही माहिती.
याचं कोण नसेल मग घरी
ते होते का तुझी आई होते का?
तर मला काय माहित.
होते.
हिजी हिजी आई
ही जी आहे होती.
सांग, विचार बर जाऊ. नाही ताईनं सांगितले का म्हणा जत्रा आलती इथं इथं घरी आलती, तिकडे गेलती. ठीक विचार इथं मम्मी विचारून की जा.
जा की जा.
मम्मीला बोलवू का?
बोलू नको, विचारून ये फक्त.
मम्मी.
आलते ते. आम्ही दोघे संग चालतो.
बाबा पण आमचं काय नसतं बरं का. आमचे बकरं बकर काय म्हणजे आपलं आणायचं अर्धा तास एक किलो मटण कोंबडीचं, जत्रा पाड पाडायची, हे असं आमचं असतं. आणि आज देवानं म्हणजे देवानं लय ब- बरकती दिल्यावर त्याचा काय तेव्हा आणायला हरकत आहे आपल्याला. पण असं डाऊन परिस्थिती आहे आता सध्याला.
बघ.
जेव की रोज जेव की.
लय जीव कंटाळला बाबा आता.
काय जीव
मम्मी म्हणली की आली होती.
सांगितलं का जत्राच?
ते मला म्हणलं होतं काल उचला बोकाड आहे म्हणले, म्हणजे आपलं बोकाड आहे जे आमंत्रण नाही.
हम्म. सांगितलं सांगायला.
चालतं भावा बनवू ना मग आता बघूया आपण यात्रा आता उघडीच्याला.
तुमचा कोण कुठं आहे?
Bye bye.
असं.